काही जण म्हणतात की पंचवीस वर्षाचं पोरगं काय करणार, पंचवीस वर्षाचं पोरगं काय करणार, असे प्रश्न काही लोक उपस्थित करत आहेत. पण हे जे पंचवीस वर्षाचं पोरगं आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचं सरपंच आहे आणि अपक्ष सरपंच म्हणून निवडून आलेला आहे. हे सरपंच म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आतापर्यंत त्यांच्या गावकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत वेगवेगळी पद्धतीचे आंदोलनं, उपोषणं केले आहेत आणि त्यांच्यावर अनेक कारवाया सुद्धा झालेल्या आहेत. पण मात्र त्यांच्या या आंदोलनामुळं त्यांना एक वेगळी ओळख जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा मिळालेली आहे. मंगेश साबळे यांच्या आंदोलनाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाल्यामुळं सोशल मीडियावर मंगेश साबळे यांना मोठी प्रसिद्धी सुद्धा मिळाली. आता मंगेश साबळे हे पब्लिसिटी स्टंट करतात, अशा पद्धतीचे आंदोलन करून त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे असं सुद्धा काही जण मंगेश साबळे यांच्यावर आरोप करतात. आणि शेवटी पुन्हा तोच प्रश्न विचारतात की एक पंचवीस वर्षाचं पोरगं काय करणार आहे. आता याच पंचवीस वर्षाच्या पोरानं आतापर्यंत अनेकांना न्याय मिळवून दिलेला आहे असं त्यांच्या गावातले काही लोक सांगतात. पण मात्र हे पंचवीस वर्षाचं पोरगं आता जालना लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्याच्यासाठीच त्यांनी प्रचार आणि प्रसार सुरू केलेला आहे. आता याच पंचवीस वर्षाच्या पोरानं सरपंच होऊन दाखवलेला आहे आणि लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मैदानात सुद्धा उतरलेला आहे. आता मैदानात उतरलेला असताना मतदारसंघातल्या अनेक गावांना ते भेटी सुद्धा देत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना मोठा प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. एका पंचवीस वर्षाच्या पोरामागं गावातले पाच पन्नास शंभर दोनशे लोक जमा होत आहेत. त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी मोठी गर्दी सुद्धा मंगेश साबळे यांच्या पाठीमागं उभा राहताना आपल्याला दिसते. आता मंगेश साबळे हे ज्यांच्या विरोधात लढतायत त्यांच्यासमोर तगडी आव्हानं सुद्धा असणार आहेत आणि त्या तगड्या आव्हानांना टक्कर देण्यासाठी, एक मोठं आव्हान उभा करण्यासाठी जनतेचा पाठिंबा घेऊन मंगेश साबळे हे निवडणूक मैदानामध्ये उतरलेले आहेत. आता मंगेश साबळे हे त्यांच्या पद्धतीनं प्रचार प्रसार हे करत आहेत, अनेक गावांना भेटी देत आहेत, मोठा पाठिंबा मिळताना सुद्धा दिसतोय. पण मात्र ज्या पद्धतीनं माणूस सोशल मीडियावर लोकप्रिय असतो त्या पद्धतीनं त्याचं मतात रूपांतर होतं का, आणि जनता ज्या पद्धतीनं एखाद्या माणसाच्या पाठीमागं उभा राहते, मोठी गर्दी करते, त्याचं रूपांतर कशा पद्धतीनं मतदानामध्ये होतं हे सुद्धा आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे. पण मात्र एक पंचवीस वर्षाचं पोरगं पंचवीस वर्ष सत्ता असणाऱ्यांना टक्कर देतंय, आव्हान देतंय, म्हणून मंगेश साबळे यांचं नाव जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. आता फक्त जालना लोकसभा मतदारसंघामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मंगेश साबळे यांची चर्चा आहे. कारण की आपल्या कमेंट बॉक्समध्ये अनेक ठिकाणाहून अनेक लोक या या गावामधून, या या शहरामधून मी पाठिंबा देतोय, मला त्यांचं काम आवडतंय असं अनेक जण सांगतात. कारण की विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न हातात घेऊन दिल्लीमध्ये आवाज उठवण्यासाठी ते जात आहेत असे अनेक लोक आपल्या चॅनलवर बोलताना सांगतात. एकंदरीत मंगेश साबळे यांनी जो काही लढा उभा केला आहे, ज्या पद्धतीनं ते निवडणूक लढत आहेत, जनता त्यांच्या पाठीमागं असल्याचं सुद्धा दिसतंय. जर अशा तरुणांना, युवकांना राजकारणामध्ये संधी मिळाली तर असे तरुण, असे युवक हे चमत्कार घडवतील का, जनतेला न्याय देतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.